लोटस स्कूलचा किड्स बाजार आहे हा बघा, भरलाय. बघा कसा त्यांचा म्हणजे त्यांना एक बाजाराचं म्हणजे कळावं, म्हणजे कसा भाव चालतो, कसं चालतं मार्केट, हे चाललंय सगळं. हे लहानपणापासून म्हणजे त्यांना म्हणजे व्यवहार कसा चालतो ते चाललंय. म्हणजे प्रत्येकाने कोणी भाज्या आणल्या आहेत, कोणी पाणीपुरी आणले आहेत, कोणी भेळ आणले आहेत. बघा इथं भाज्या विकतायत बघा. ऊसापासून ते कांद्याच्या पातापासून ते टमाट्यापासून खायचं वगैरे सगळं सामान आहे इथं, बघू शकता. बघा अशी गर्दी पडली बघा खायला पण. हो, खायला कशी गर्दी पडली बघा. यात नाही की लहान मुलांचं म्हणजे काय म्हणतात नॉलेज डेव्हलप होतं, व्यवहार कसा चालतो, पैशाचे व्यवहार कसे चालतात, तर त्यांचा हा म्हणजे मेंदू डेव्हलप होईल त्यामुळे. बघा कशी गर्दी पडली आहे. असे उपक्रम शाळेमध्ये राबवतात लहान मुलांना, त्यामुळे मुलांना लहानपणापासून व्यवहाराची माहिती पडते. पालकांची पण गर्दी खूप आहे इथं. तर मित्रांनो, तुम्ही पण जर लोटस स्कूलच्या जवळ जवळ असाल तर अवश्य लाभ घ्या. हो, खूप चांगली पण मेजवानी, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तुम्हाला म्हणजे ट्राय करायला मिळतील, खायला मिळतील वेगवेगळे. तर बघा मित्रांनो, तर बघा अशा प्रकारे हा स्टॉल भरलेला आहे. बघा कसं नाव दिलं, खरेदीचा नवा थाट तुमच्यासाठी खास बाजार हाट. बघा ह्यांनी टॅगलाईन लावली आहे मस्तपैकी. इथं सगळ्यांचे कोणी भाजीपाला ठेवला आहे तर कोणी काय ठेवलं आहे बघा, कोणी पाणीपुरी पण ठेवली बघा. इथं पाणीपुरीचा आस्वाद घेतात लहान मुलं. बघा तर मित्रांनो बघा, जो घेईल सकस आहार त्याला न होई कधी आजार. बघा कशी टॅगलाईन लावली. बघा लोटसचा बोर्ड आहे. बघा भेळ पण आहे इथं. बघा मित्रांनो कसे लावले स्टॉल. तर मित्रांनो लोटस स्कूल जवळ असाल तर अवश्य लाभ घ्या. हे बघा, ही आमची बच्चे कंपनी बघा.